नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण CTET examination February दोन हजार सव्वीसला आपलं सीटेट परीक्षा आहे. या परीक्षेचं जर आपण प्रिपरेशन करीत आहात तर पासिंग क्रायटेरिया येणाऱ्या परीक्षेसाठी काय असणार आहे, परीक्षेचा Pattern काय आहे, कशा पद्धतीने आपण अभ्यासाला सुरुवात करायला हवी, हेच आपण आजच्या पर्टिक्युलर सेशनच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, CTET examination ही परीक्षा सेंट्रल टीचर एलिजिबिलिटी टेस्ट आहे. यापूर्वी आपण महा टी ई टी एक्झामिनेशनला टार्गेट केलेलं आहे आणि महा टी ई टी जे आहे ही सुद्धा एक एलिजिबिलिटी टेस्ट आहे, पण ही आपल्याला दिसून येतं की महाराष्ट्रपुरतं मर्यादित आहे. हे Maharashtra teaching eligibility teachers eligibility test आहे. त्याचप्रमाणे सेंटर लेवलची टीचर एलिजिबिलिटी टेस्ट म्हणजे CTET examination. आणि ही परीक्षा कधी होत आहे? फेब्रुवारीमध्ये. तर या परीक्षेला जर आपण बी एड केलेला आहे तर नक्कीच अपेरिंगमध्ये सुद्धा तुम्हाला हा पेपर देता येतो. त्यासाठी पासिंग क्रायटेरिया कशा प्रकारचा आहे, किती मार्क्स आपल्याला स्कोअर करायचा आहे हे आपण जाणून घ्यायला हवं. पर्टिक्युलर याचं सिलेबस विषयी मित्रांनो आपण यापूर्वी सुद्धा तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे की याचं सिलेबस कशा पद्धतीचा आहे. आज आपण Pattern आणि सोबतच पासिंग क्रायटेरिया काय आहे या परीक्षेचं हे आपण दोनही गोष्टी आज जाणून घेणार आहोत. सुरुवात करूया सेशनला. पण सेशनला सुरुवात करण्यापूर्वी CTET एक्झामिनेशनसाठी कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. या कंप्लीट कोर्समध्ये डेली आपल्याला लाईव्ह सेशन्स मिळेल. सो लक्षात घ्या, C D P class तुमचं घेण्यात येईल. Math, English, S S T असू द्या, उर्दू, हिंदी असू द्या, तुमचं उर्दू विषयासाठी सुद्धा सेशन्स आपले अवेलेबल आहे. फिजिक्स असू द्या, केमिस्ट्री असू द्या, ई व्ही एस, ठीक आहे. हां, तर हे सगळे टीचर स्टाफ आहे जे आपल्याला काय करणार आहे, या पेपर संबंधित डेली बेसिसवर लाईव्ह सेशन्स असेल. लाईव्ह सेशन्सचं जे टायमिंग असणार आहे मित्रांनो ते सहा वाजतापासून तर नऊ वाजतापर्यंत रात्रीचं टायमिंग आहे. म्हणजे तुम्ही आपल्या सोयीनुसार ह्या सेशन्सला अटेंड करू शकता. सेशन्स डेली बेसिसवर लाईव्ह असणार आहे. सोबतच कंप्लीट नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड केले जाईल. C T E T paper one, paper two अशा दोनही पेपरसाठी हा कोर्स आहे. प्रॅक्टिसकरिता मॉक टेस्ट असेल, कारण ही परीक्षा ऑब्जेक्टिव्ह फॉर्ममध्ये आहे. एम सी क्यूज आपल्याला प्रॅक्टिससाठी प्रोव्हाइड केले जातात. पी वाय क्यू आपल्याला अवेलेबल आहे, कारण प्रिव्हियस इयर्समध्ये कसे प्रश्न विचारले आहे ते सुद्धा माहीत असावं. दोन दोन हजार plus M C Q series आहे आणि लॅपटॉपमधून सुद्धा तुम्ही बघू शकता. सगळ्यात महत्त्वाचं, जर एकच पेपर टार्गेट करीत आहात तर फीज आहे नाईन नाईन नाईन.
नाईन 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 मध्ये हा पेपर वन अवेलेबल आहे. दोनही पेपर जर आपण टार्गेट करीत आहात तर चौदाशे नव्याण्णव रुपये मित्रांनो याची फीज आहे. ऑफिशियल नंबर्स इथे दिलेले आहे, तुम्ही आजच कॉन्टॅक्ट करू शकता. आणि नवीन बॅच आपण सुरू करीत आहोत पंधरा डिसेंबर पासून. लक्षात घ्या, पंधरा डिसेंबर पासून सुरू होणाऱ्या या बॅचला जॉईन करून घ्या. ऑफिशियल नंबर्स ऑब्व्हियसली तुम्हाला स्क्रीनवर विजिबल आहे, या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सो आपण सर्वप्रथम Pattern विषयी लक्षात घेऊया, कारण Pattern लक्षात आलं की पासिंग क्रायटेरियाही खूप लवकर समजून घेण्यामध्ये तुम्हाला जे आहे मदत होईल. सर्वप्रथम पेपर वन कोण देतात? जे विद्यार्थी पहिलीपासून पाचवी पर्यंत शिक्षक बनू इच्छितात ते पेपर वन साठी प्रिपरेशन करीत असतात. तर पेपर वन मध्ये कुठलं कुठलं सब्जेक्ट आहे? तर सब्जेक्ट आहे चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडॉगॉजी, यावर तीस प्रश्न विचारतात तीस मार्कासाठी. दुसरं मॅथमॅटिक्स हा सुद्धा कंपल्सरी आहे पेपर वन मध्ये, सो तीस प्रश्न असणार आहे तीस गुणांसाठी. एन्व्हायरमेंटल स्टडीज आहे, कंपल्सरी सब्जेक्ट आहे, तीस मार्कासाठी तीस गुण असेल. लँग्वेज वन तुम्ही चूज करू शकता, लँग्वेज टू, जसं लँग्वेज वन हिंदी असेल तर लँग्वेज टू इंग्लिश, अशा प्रकारचं तीस एम सी क्यूज आणि तीस साठ झाले हे टोटल आपल्याला दिसून येतं की दीडशे एम सी क्यूज असतात आणि गुणांचा विचार केले तर वन फिफ्टी मार्क्स सुद्धा असतात. ओके, तर यामधून प्रा पासिंग क्रायटेरिया सुद्धा तुम्हाला थोड्याच वेळात सांगते. पण जर आपण पेपर वन पहिल्यांदा देणार असेल किंवा मित्रांनो यापूर्वी देखील तुम्ही परीक्षा दिलेले पण क्वालिफाय होऊ शकले नाही, तर या पद्धतीने आणि या कोर्सच्या माध्यमातून शंभर टक्के तुम्ही या कोर्सला क्वालिफाय करणार आहात. सेकंडली पेपर टूचं लक्षात घ्या, कारण बरेच विद्यार्थी पेपर टू टू जे आहे प्रेफर करीत असतात. सो पेपर टू आपल्याला दिसून येतं, पहिलं आहे चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडॉगॉजी. पेडॉगॉजीवर तीस प्रश्न विचारतात तीस गुणांसाठी. याचं सिलेबस देखील तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे, त्यानुसार अभ्यासाला सुरुवात करायचं आहे. किंबहुना आपलं पंधरा तारखेपासून बॅचेस सुरू होत आहे, त्याला देखील जॉईन करू शकता. इथे लक्षात घ्या, जे स्टुडंट सायन्स आणि मॅथमॅ मॅथमॅटिक्स अँड सायन्ससाठी हे पेपर असतं किंवा ज्यांचं सोशल सायन्स आहे त्यांना साठ गुणांसाठी सोशल सायन्सवर आधारित प्रश्न आणि जे सायन्स फील्डचे आहे त्यांना साठ प्रश्न त्या फील्डशी रिलेटेड. सो हे काय आहे, ऑप्शनल आपल्याला दिसून येतं, म्हणजे आपलं स्ट्रीम जी असेल त्यानुसार आपण हे चूज करीत असतो. त्यानंतर लँग्वेज वन असतं, लँग्वेज टू असतं. लँग्वेज वन आपलं समजा जर तुम्ही चूज केली हिंदी तर सेकंड लँग्वेज तुम्ही मराठी देखील चूज आपलं सॉरी इंग्लिश देखील चूज करू शकता. तीस गुणांसाठी लँग्वेजवर प्रश्न येतात. सो अशा प्रकारे हा वन फिफ्टी मार्क्ससाठी हा काय असतो, कम्प्लीट पेपर आहे. ठीक आहे, किती गुण आहेत, दीडशे गुणांसाठी ह्या परीक्षा होताना आपल्याला दिसून येईल. ठीक आहे, ओके. सो नाव आता जाणून घ्या याचं क्रायटेरिया कसं असतं. CTET examination फेब्रुवारीचं जर तुम्हाला तुम्ही टार्गेट करीत आहात, ठीक आहे, त्यासाठी लक्षात घ्या, जर तुम्ही जनरल कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुम्हाला सिक्स्टी पर्सेंट. ठीक आहे, वन फिफ्टीचे सिक्स्टी पर्सेंट पाहिजे नाही, वन फिफ्टी मार्क्सचे सिक्स्टी सिक्स्टी पर्सेंट. ओके, बरं, म्हणजे जवळपास किती मार्क लागेल मॅडम? तर जवळपास तुम्हाला लागेल नव्वद मार्क. ठीक आहे, तर नव्वद मार्क जर तुम्ही येणाऱ्या परीक्षेमध्ये मिळवता जनरल कॅटेगरीमधून तरी तुम्ही हे एक्झामिनेशनमध्ये क्वालिफाय आहात. बरं, यानंतर जर तुमचं एस सी आहात, ठीक आहे, एस टी आहात किंवा पी डब्ल्यू डीमध्ये जर तुम्ही येत आहात तर तुमचं क्रायटेरिया देण्यात आलेला आहे fifty five percent. So what is a fifty five percent काय आहे? तर वन फिफ्टीचं फिफ्टी फाईव्ह पर्सेंट म्हणजे होतं एटी टू पॉईंट फाईव्ह, पण पूर्णांकमध्ये आपल्याला स्कोरिंग येत नाही. सरळ जर तुम्हाला एटी टू मार्क जरी असले तरीही तुम्ही ही एक्झामिनेशन काय होता, क्वालिफाय होता. ठीक आहे, सो हा पासिंग क्रायटेरिया तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे आणि येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये इतका आपल्याला स्कोर करायचा आहे. आपल्या प्रिपरेशनला आणखीन समोर घेऊन जाण्यासाठी CTET एक्झामिनेशनसाठी कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. हे सगळे फॅकल्टीज तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसत आहे जे तुम्हाला या एक्झामिनेशनसाठी गायडन्स करणार आहे. लाईव्ह सेशन्स आपले सुरू झालेले आहे. पंधरा डिसेंबरपासून नवीन बॅचसुद्धा सुरू होत आहे. लवकरात लवकर तुम्ही जॉईन करून घ्या. ऑफिशियल नंबर्स तुम्हाला देण्यात आलेले आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा. Thank you so much.